नमस्कार. युगायुगांचा आज काळोख संपला होता, युगायुगांचा आज काळोख संपला होता, मानवतेचा महानायक प्रजासूर्य जन्मला होता, प्रजासूर्य जन्मला होता. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय गुरुजन वर्ग व इथं जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज 14 एप्रिल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याची जयंती. या निमित्ताने मी ही दोन शब्द तुमच्यासमोर सादर करीत आहोत. मित्रांनो, ज्याप्रमाणे सूर्याचे तेज, सागराची खोली, आकाशाची उंची शब्दात मांडता येत नाही, अगदी तसेच बाबासाहेबांची महती शब्दात सांगणे अगदी अशक्य, अगदी अशक्य. 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी भीमराव जन्माला आले. शिक्षणाच्या विकासापासून लांब असणाऱ्या एका समाजात त्यांचा जन्म झालेला होता. शालेय शिक्षण घेताना त्यांना अस्पृश्य म्हणून मानाने स्वीकारावी लागली. पण त्यामुळे खचतील ते बाबासाहेब कसले? या संघर्षातून अस्पृश्य आणि दीनदलितांचा उद्धार हेच जीवनाचे ध्येय ठरविले. आपले ध्येय साध्य करण्यासाठी शिक्षण हे एकमात्र हत्यार आहे हे बाबासाहेबांनी लवकर ओळखले. बाबासाहेबांनी लवकर ओळखले. ते म्हणायचे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, कारण शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो ते घेईल तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. बाबासाहेबांनी प्रचंड कष्ट आणि संघर्षातून अमेरिकेतील थेट कोलंबिया विद्यापीठातून कायद्याची पदवी घेतली. आपल्या देशातील शोषित माणसांच्या समूहाला एकत्रित करण्यासाठी त्यांनी या शिक्षणाचा वापर केला. मोजावी किती उंची तुमच्या कर्तृत्वाची, मोजावी किती उंची तुमच्या कर्तृत्वाची, बाबासाहेब तुम्हीच शिकवली व्याख्या जगाला माणसातल्या माणुसकीची, माणसातल्या माणुसकीची. बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल तयार केले. बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल तयार केले. स्त्री शिक्षण, स्त्रियांचे मूलभूत हक्कासाठी त्यांनी कार्य केले. महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. नाशिकमधील काळाराम मंदिरासाठी संघर्ष केला. जातीभेद, अस्पृश्यता निवारण यासाठी त्यांनी कार्य केले. शैक्षणिक संस्थांची स्थापना केली. अशी कितीतरी कामे बाबासाहेबांनी आपल्या जीवनकाळात करत राहिले. परंतु त्यांच्या कर्तृत्वाचा कळस म्हणजे भारतीय संविधानाची निर्मिती. आपला देश ज्या नियमानुसार चालतो, आपला देश ज्या नियमानुसार चालतो, त्यात भारतीय संविधानाच्या निर्मितीत बाबासाहेबांचा सिंहाचा वाटा आहे.
बाबासाहेबांचा सिंहाचा वाटा आहे. असे हे स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री, मानवी हक्काचे कैवारी, सामाजिक दर्जाचे अर्थतज्ञ, लेखक, समाजसुधारक बाबासाहेब दिनांक 6 डिसेंबर 1956 रोजी बुद्धवासी झाले. शेवटी या महान मानवाला अभिवादन करून जात एवढेच म्हणेन, सूर्याचे तेज कधी मिटणार नाही, सूर्याचे तेज कधी मिटणार नाही, सागरातील पाणी कधी आटणार नाही. एक काय हजार जन्म घेतले तरी बाबासाहेबांचे उपकार फिटणार नाहीत, बाबासाहेबांचे उपकार फिटणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर.